केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
किनवट येथे गजानन महाराज प्रगट दिन सोहळा उत्साहात संपन्न झाला. गजानन महाराज यांच्या पालखीची सुरुवात गजानन महाराज मंदिर किनवट येथून झाली. किनवटच्या मुख्य रस्त्याने श्री गजानन महाराज यांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या दरम्यान भाविक भक्त अनेक भजनी मंडळीसह या मिरवणुकीत सहभागी झाले होते. या प्रसंगी महिला मंडळींनी तुळशी पात्र डोक्यावर घेऊन मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. ठिकठिकाणी रस्त्यावर रांगोळी काढून श्री गजानन महाराजांच्या पालखीचे स्वागत करण्यात आले. तसेच पालखीची पूजा अर्चा करण्यात आली. या मिरवणुकीत किनवट शहर व परिसरातील अनेक भाविक भक्त सामील झाले होते. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.